मोठा गौप्यस्फोट केला काल की जेव्हा अमित शहा आले होते तेव्हा उद्धव ठाकरेसोबत ठरलं होतं की अडीच वर्ष अडीच वर्ष ठरलं, पण शरद पवारांनी पाच वर्षाचं मुख्यमंत्र्याची ऑफर दिली म्हणून उद्धव ठाकरेंनी पलटी मारली.
मी धरतो मी धरतो तू हात काढ.
असं आहे की ह्या सगळ्या विषयांना इतकी वर्ष झाली की आता महाराष्ट्रामध्ये बाकी पण विषय खूप आहेत ना, त्यामुळे तुम्ही पण असे विषय सोडून दिले पाहिजेत. तुम्हाला सगळ्या प्रेसवाल्यांचा काय प्रॉब्लेम झाला आहे की तुम्हाला दिवसभर बातम्या पाहिजेत, त्यामुळे तुम्ही सगळ्यांना असे ज्याला माझ्या ग्रामीण भागामध्ये म्हणताना बोलायला कंपेल करता, त्यामुळे मला काही या विषयावर बोलायचं नाही.
घाटकोपरमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या शाखेचं उद्घाटन होतं, तर ते ते उद्घाटन भाजपचे मंत्री मंगल प्रभात लोढांनी केलं, त्यामुळे संजय राऊतांनी एक हां शाखेचं उद्घाटन मंगल प्रभात लोढांनी केलं, त्यामुळे वाद निर्माण झाला.
म्हणजे शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन,
संजय राऊतांनी टीका केलेली की असे भाजपच्यांना काय घेणं देणं मंत्र्यांना येऊन उद्घाटन करा.
मला विषयच माहिती नाही, मी इतका प्रवासात आहे, मी माहिती करून घेतो.
सर, अमरावती लोकसभेचा अजून तिढा सुटलेला नाही आहे. खासदार नवनीत राणा
सोडवणारे सोडवतील, आपल्याला कशाला काळजी पाहिजे, मलाही काळजी नको, तुम्हाला काळजी नको. असं आहे की असं आहे की ह्या देशाची लोकशाही लोकशाही संपूर्ण जगातली सगळ्यात प्रस्थापित झालेली लोकशाही आहे.
कमळावर निवडणूक लढ.
म्हणजे अगदी आदिवासी पाड्यावरच्या माणसाला फार सांगावंच लागत नाही, तो बरोबर जाऊन मतदान करतो. अशा लोकशाहीच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्या त्या पक्षाला थोडं उमेदवार ठरवायला, कोणाला कुठली जागा द्यायची, चिन्ह कुठलं घ्यायचं, त्याला वेळ लागतो. त्याची प्रक्रिया प्रत्येक पक्षाला नीट माहिती आहे. असं कधी झालं आहे का की काय झालं ठरवायला वेळ लागला आणि चार ठिकाणी फॉर्मच नाही भरले गेले, असं कधी होत नसतं. त्यामुळे योग्य दिशेने गाडी चाललेली आहे. त्या त्या पक्षाच्या नेत्यांना कळतं की कधी मूठ उघडायची, मूठ उघडतील.
सर, योगेश कदम यांनी भाजपला इशारा दिला, आमचे कार्यकर्ते फोडणं बंद केलं नाही तर वेगळा विचार करावा लागेल.
काय तुम्हाला पत्रकारांना या प्रश्नांचं काय पडलं आहे ते योगेश कदम आणि तिकडची लोकल कोकणातली बी जे पी बघून घेईल ना. मुळात मला म्हणजे मी काय असं सरळ मार्गी चालतो फार, त्यामुळे तर आज एखाद्या वेळेस आचारसंहितेच्या आधीचा शेवटचा प्रवास असेल, मग प्रवास करता येणार नाही, मग कुठले विकासाचे कामाचे उद्घाटन राहिली, मग एक आंदोलन चाललं आहे त्यात काय काय, अशा विषयांवर मी जास्त भर देत असल्यामुळे योगेश कदमनी योगेश कदमांनी कुठले कार्यकर्ते फोडले त्याच्या आधारे म्हटलंय काय मला माहीत
दादा, पत्रकाराला प्रश्न साहजिक पडणं आहे, कारण दोन्ही सत्तेतले आहेत ना दोन्ही गट.
नाही.
आणि दुसरं म्हणजे दादा, इलेक्शन नाही आता, जागा वाटपावर
आता आता हा आता हा उभ्या उभ्या डिबेट नको, पण तुमच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये मला गप्पा मारायला यायचं आहे. आणि पत्रकारांचं हे कामच नाही आहे. पत्रकारांचं काम काय आहे तर बाबा समजा आता हे उपोषणाला बसले आहेत, गावामधली क कमानीचा मुद्दा आहे, तो यावर ह्यांचं मत काय, त्यांचं मत काय, आणि मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातही पुन्हा काडी टाकायची नाही, तर मग सल्ला द्यायचा की ह्याच्यात काय असलं पाहिजे, समन्वय, हे तुमचं काम असलं पाहिजे, माझं मत आहे.
तुम्ही प- तुम्ही
पण मी तुम्हाला सल्ला देणार कोण नाही बाबा.
प्रश्न प्रकाश नाही.
पालकत्व स्वीकारलेलं आहे
प्रकाश आंबेडकर.
हां
जिल्ह्याचं, तुम्ही भेट दे, तुम्ही पालकत्व स्वीकारलं आहे जिल्ह्याचं, मुद्दा आज निकाली काढणार का कमानीचा?
हां कुठला नाही बघा, असं कधी परमेश्वरालाही शक्य नसतं.
परमेश्वरसुद्धा प्रत्येक विषयामध्ये प्रयत्न करतो आणि कधी यश मिळतं, कधी यश मिळत नाही. माझा मुद्दा चालला आहे तुमच्या भूमिकेबद्दल. ते योगेश कदम, शिवसेना, मंगलप्रभात लोढा, रोज सकाळी उठून बोलणारे संजय राऊत, या सगळ्यांना तुम्हीच जास्त महत्त्व देता असं मत आहे. पण मी तुमच्या बाबतीमध्ये खूप नम्र आहे की तुम्हाला मी सल्ला देणं इतका काय मी मोठा नाही.
महायुतीच्या म, बैठकी, महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकर दोनदा गेले, मात्र त्यांनी आज अ, थेट इशारा दिला, अ, वाक्य केलं की ब- काँग्रेसवाले भुरटे चोर आहे, ते सुपारीबाज नेते आहेत.
सुपारी बाजू.
कसं बघता तुम्ही?
काय झालं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाषा सगळ्यांच्या इतक्या बदललेल्या आहेत आणि त्यामुळे मी वारंवार असं म्हणत राहिलेलो आहे की बा सगळ्या पक्षांनी एकत्र बसून ज्यावेळेला एका सगळ्या पक्षांनी एकत्र बसून एकदा आचारसंहिता ठरवायला लागेल की कोणी कोणाला काय बोलायचं, कोणी कोणाला साप म्हणतो, कोणी कोणाला बेडूक म्हणतो, सगळे प्राणी एकदा राजकारणामध्ये भाषणामध्ये आणून टाकतात. <laughs>